नमस्कार, आज आपण बघणार आहोत ArcGIS सॉफ्टवेअरमध्ये Watershed Delineation हा मॅप कसा बनवायचा. त्यासाठी सर्वप्रथम आपण ArcGIS हे सॉफ्टवेअर ओपन करून घेऊया आणि त्यानंतर तुम्हाला ज्याही एरियाचा Watershed मॅप बनवायचा आहे तिथला डेमचा डेटा तुम्हाला ॲड करावा लागेल. त्यासाठी आपण ॲड डेटामध्ये जाऊया आणि तुम्हाला ज्याही एरियाचा Watershed Delineation Map बनवायचा आहे तिथली डेम लेयर तुम्ही इथे ॲड करा. ही आपली डेमची लेयर फाईल आहे. तर आता आपण बनवूया याचा Watershed Delineation Map. त्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले जायचं आहे आर्क टूल बॉक्समध्ये, मग इथे स्पेशल ॲनालिस्ट टूल आहे, त्याच्या प्लसवर क्लिक करूया. त्यानंतर हायड्रोलॉजीमध्ये इकडे प्लसवर क्लिक करूया आणि सगळ्यात पहिले आपल्याला करायचे फिल. तर आपण फिलवर डबल क्लिक करून इनपुट डेटामध्ये आपला डेम ॲड करूया आणि त्यानंतर आपल्याला त्याला एक आउटपुट लोकेशन द्यायची आहे. तुम्हाला तुमचा डेटा जिकडेही सेव्ह करायचा आहे तिथले तुम्ही आउटपुट लोकेशन त्याला देऊन टाका. एक नाव देऊन सेव्ह आणि ओके. तर आता इथे प्रोसेस दिसत नाही आहे होते की नाही, त्यामुळे आपण जिओ प्रोसेसिंगमध्ये जाऊन इथे रिझल्ट्समध्ये करंट सेशनमध्ये फिलच्या इथे बघू शकतो की आपली ही प्रोसेस होत आहे. तर आपली ही फिलची प्रोसेस झाली आहे. आपण आपला डेम बंद करून डेमची लेअर बंद करूया आणि ही आहे आपली फिल. आता त्यानंतर आपल्याला करायचं आहे फ्लो डायरेक्शन. तर त्यासाठी परत Arc tool box, special analyst tool, hydrology आणि त्यामध्ये खाली आहे फ्लो डायरेक्शन. त्याला डबल क्लिक करूया. इनपुट रास्टरमध्ये फिलचं लेअर ॲड करूया. आउटपुट लोकेशन देताना तुम्हाला तुमचा डेटा जिकडेही सेव्ह करायचा आहे तिकडे तुम्ही तो सेव्ह करा. सेव्ह आणि मग ओके. तुम्ही इथे बघू शकता की खाली आपली प्रोसेस होत आहे. तर आपला फ्लो डायरेक्शनची प्रोसेस झाली आहे. आपण इथे बघू शकता हा आपला आहे फ्लो डायरेक्शनचा मॅप. तर आता आपण बघूया की फ्लो अक्युम्युलेशन. आता यानंतर आपली जी तिसरी स्टेप असेल ती असेल फ्लो अक्युम्युलेशन. आता आपण बघूया ते कसं वापरायचं. तर same data manage, Arc tool box, special analyst tool, hydrology आणि त्यामध्ये आहे फ्लो अक्युम्युलेशन. त्याला डबल क्लिक करूया. इनपुटमध्ये फ्लो डिरेक्शन आणि मग त्याला आपण देऊया एक आउटपुट लोकेशन, डेस्कटॉप आणि मग आपण देऊया आउटपुट लोकेशन. मी त्याला त्या लेअरला एक नाव दिलं आहे, सेव्ह आणि मग ओके.
आपली ही प्रोसेस होत आहे. हे झालं आपलं फ्लो अक्युम्युलेशन. त्यानंतर आपल्याला करायचं आहे बेसिन टूलचा वापर. तर तोही आपल्याला भेटेल Arc tool box, spatial analyst tool, hydrology आणि बेसिन. त्याला आपण डबल क्लिक करूया आणि मग इनपुटमध्ये फ्लो डायरेक्शनची फाईल लेअर आणि मग आउटपुटमध्ये आपण त्याला एक लोकेशन देऊया, सेव्ह आणि मग ओके. तर ही आपली बेसिनची लेअर फाईल झाली. तर आता आपल्याला करायचं आहे कन्व्हर्जन टूलचा वापर. त्यासाठी आपण आर्क टूल बॉक्स आणि मग करणार आहे ते कन्व्हर्जन टूलच्या इथे प्लसवर क्लिक आणि मग इथे घ्यायचं from raster, raster to polygon, double click. Input रास्टरमध्ये आपण टाकणार आहे बेसिनची लेअर आणि आउटपुट लोकेशनच्या इथे तुम्हाला तुमचा डेटा जिकडे सेव्ह करायचा आहे तिथले आउटपुट लोकेशन. पॉलिगन असं मी एक नाव दिलं आहे, सेव्ह आणि मग ओके. इथे आपली प्रोसेस होत आहे. तर आपल्याला एक प्रश्न पडला असेल की आपण Watershed Delineation का बनवतो, कारण Watershed डिलिनेशनमुळे आपल्याला रिव्हरची मेन स्ट्रीम कळते आणि प्लस स्ट्रीम ऑर्डर पण कळतो रिव्हरचा की फर्स्ट ऑर्डर आहे, सेकंड ऑर्डर आहे, थर्ड ऑर्डर आहे आणि आपल्याला फ्लोची डायरेक्शनसुद्धा कळते Watershed Delineation मॅपमुळे. तर चला आता बघूया पुढे कोणती प्रोसेस करायची. तर आता आपण कन्व्हर्जन टूलचा वापर केलेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं आहे मॅप अल्जेब्रा टूलचा वापर. तर त्यासाठी आपण परत आर्क टूल बॉक्समध्ये जाणार, स्पेशल अनालिस्ट टूल आणि मग इथे मॅप अल्जेब्रा नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्या प्लसवर क्लिक करूया, रास्टर कॅल्क्युलेटरवर डबल क्लिक करूया आणि आता आपल्याला इथे मॅप अल्जेब्रामध्ये लेयर्स अँड व्हेरिएबल दिसत आहे. तर तिथे आपल्याला करायचं आहे आपण जी फ्लो अक्युम्युलेशनची लेअर बनवली होती ती आपल्याला इथे ॲड करायची. डबल क्लिक करूया आणि मग इथे ग्रेटर दॅन 5000 असं टाईप करून एक आउटपुट लोकेशन देऊया, सेव्ह आणि मग ओके करूया. आपण खाली बघू शकतो आपली प्रोसेस होत आहे. तर ही झाली आपली मॅप अल्जेब्राची प्रोसेस. तर आता आपल्याला परत कन्व्हर्जन टूलचा वापर करायचा आहे. त्यासाठी परत आपल्याला आर्क टूल बॉक्समध्ये जावं लागेल. इथे कन्व्हर्जन टूल फ्रॉम रास्टर आणि आता करायचं आहे रास्टर टू पॉलीलाईन. तर आता याच्यावर आपण डबल क्लिक करूया आणि मग इथे इनपुट रास्टरमध्ये आपण जो आता मॅप अल्जेब्रा टूल वापरून जी लेअर बनवली होती ती ॲड करूया, मॅप अल्जेब्रा. त्यानंतर आपण त्याला एक आउटपुट लोकेशन देऊया, सेव्ह आणि मग ओके करूया. आपण खाली बघू शकतो आपली प्रोसेस ही होत आहे. तर हा आहे आपला Watershed Delineationचा मॅप. अशा प्रकारे आज आपण शिकलो की Watershed Delineation कसा बनवायचा. आपण त्या एरियाच्या खाली डेम लावून बघूया. तर आपल्याला इथे त्या स्ट्रीम दिसत आहे. आपण त्याचा कलर पण चेंज करू शकतो. तर या आहेत रिव्हर आणि त्याच्या स्ट्रीम्स, ज्या की आपल्याला Watershed Delineation मॅपमुळे कळतात. तर अशा प्रकारे आज आपण शिकलो की Watershed Delineation Map कसा बनवायचा. धन्यवाद.